नमस्कार, मी शुभम ठाकूर, आपल्याच मांजरी हडपसरमधला रहिवासी आहे. अ, आम्ही माझे सहकार्याने मी अ, पोस्ट ऑफिसमध्ये डाकसेवक म्हणून कामाला होतो. पण काय झालं, कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांनी चार प- वर्षापूर्वी आम्हाला काहीच आयडिया न देता त्यांनी आम्हाला टर्मिनेट केलं होतं, म्हणजे बडतर्फ केलं होतं कामावर. पण आता चार वर्षानंतर म्हणजे दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीमध्ये ख- कोर्टाने पण सांगितलं की बाबा ह्यांना काढायचं नव्हतं तरी त्यांनी काढ काढलं होतं आम्हाला कामावरून. तर कोर्टाचे नि- निर्णय येऊन सुद्धा चार महिने उलटले होते, तरी आम्हाला काय त्यांनी अंमलबजावणी त्या ह्याची केली नव्हती. सगळ्यांवर उमा- उपासमारीची वेळ आलेली होती. तर असंच आम्ही अ, आमच्या मनोजदादा थ्रू उल्हास भाऊ तुपेकडे आम्ही कॉन्टॅक्ट केला. त्यांनी एकच कॉल केला होता आमचे ते जे साहेब आहेत त्यांना, तर त्यांना सांगितलं होतं की बाबा ह्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, नाहीतर काय आपलं शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. तर ते नंतर मग सगळे अधिकारी कामाला लागले आणि त्यांनी अ, जवळपास एक महिन्याच्या कालावधीनंतर अ, साहेबांनी जे प्रयत्न केले त्याच्यानुसार आम्हाला आज ऑर्डर इश्यू.